नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी बघा शॉपिंग बॅग बनवणार आहोत आपले मार्केटमध्ये जाण्यासाठी. या ठिकाणी मी बघा साडीचाच वापर करून फक्त बनवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण साडी घेतलेली आहे बघा, कॉटनची साडी आहे, खूप छान अशी प्रिंटेड. तुम्हाला माप दाखवते अगोदर. इथं बघा आपण बरंच काय त्यांनी बॅगा वगैरे शिवला आहे म्हणून त्याच्यातून उरलेली साडी आहे ही. थोडं सारखं कट करून घेते अगोदर, मग तुम्हाला दाखवते मी. आता या ठिकाणी आपण काय कसं आहे एक माप घेते, तुम्हाला दाखवते मी. इथं तुम्ही बघू शकता पंधरा इंच, पंधरा किंवा सोळा इंच आपण इथं बघा सोळा इंच असं घेतलेलं आहे आणि पंधरा इंच असं घेऊ आपण या पद्धतीने. या पद्धतीने आपण किती चार पीस कट करायचे आहे, किती चार. तर आता मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने बघा मी कट करून घेते अजून तीन पीस. इथं बघा तीन फोल्ड करून घेतला आहे. आता जो आपला मेन पीस आहे तो याच्यावरती ठेवायचा आणि कट करून घ्यायचा या पद्धतीने. आपण इथं बघा आता डबल फोल्ड आहे म्हणून ओपन करून घेऊ.
आता इथं बघा आपले टोटल आपण चार फोल्ड बघा कट करून घेतले आहे, चार पीस. आता याच्यामध्ये तुम्ही ना असे दोन कलर म्हणजे दोन साईजचे गोणी जरी घेतले ना, गोणीचे असे चौकोन कट करून तरी पण चालतील. पण त्या ठिकाणी मी गोणी नाही वापरणार आहे, फक्त हे कापडच वापरणार आहे. तुम्ही याच्या आतमध्ये गोणीचा सुद्धा वापर करू शकता. बघा याच्या आतमध्ये असे आपल्याला पीस तयार करून घ्यायचे. बघा हे तुम्ही बघू शकता, याच्या आतमध्ये गोणी टाकायची आणि हे पीस रेडी करून घ्यायचे. याला पूर्ण आपल्याला साईडने शिलाई मारून घ्यायची, आडव्या आणि उभ्या थोड्याशा. दुसरं एक माप तुम्हाला दाखवते मी. सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, हे मोजून घ्यायचं. बघा इथं असं मोजून घ्यायचं. तर इथं आहे, इथं आहे बघा सत्तेचाळीस इंच येत आहे पूर्ण. याच्यामध्ये तीन साईडची बघा अशी सत्तेचाळीस येत आहे. याच्यामध्ये आपण एक इंच जास्त घेत आहे, म्हणजे आपण अठ्ठेचाळीस इंचाची एक पट्टी कट करायची आहे. तुम्ही इथं बघू शकता एक पट्टी मी कट करून घेतली आहे. तर इथं तुम्हाला रुंदी दाखवते किती आहे. ही बघा साडेचार इंचाची रुंदी आहे याची. इथं बघा अठ्ठेचाळीस इंचाची पट्टी घेतली आहे ना, यात आपण डबल फोल्ड घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपण गोणी वगैरे वापरलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला डबल फोल्डमध्ये घ्यायची आहे. इथं बघा एक्स्ट्राचे आपण हे कट करून टाकणार आहोत. या पद्धतीने आपली ही झालेली आहेत बघा. ही आता जी प्रिंटेड बाजू आहे ना आपली, ती आपण बाहेर साईडने लावणार आहे. आणि अजून एक माप सांगा तुम्हाला स्ट्रीपसाठी. इथे बघा चार ते पाच इंचाची पट्टी घ्यायची आहे आपल्याला. याची जी रुंद उंची आहे ना ती आपल्याला बेल्टची लांबी आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. या ठिकाणी मी घेत आहे सोळा इंच, डबल फोल्ड आहे बघा, सोळा इंच घेतलेले आहे. चला तुम्हाला कटिंग झालेली आहे, आता पूर्ण स्टिचिंग दाखवते. चला या ठिकाणी आपण स्टिचिंग बघणार आहोत. तर बघा आपण काय करायचं आहे, एक पार्ट सुईचा आणि एक पार्ट उलटा ठेवायचा आहे आणि एक शिलाई मारायची आहे सरळ वरच्या साईडला अशा पद्धतीने बघा. नंतर एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
नंतर बघा प-, तिन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे आपला कापड आहेत ना दोन पार्टमधला तो व्यवस्थित सेट होईल. अशा पद्धतीने बघा दुसरा पण पार्ट आपण याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. मागं पुढे जर थोडंसं झालं असेल कापड तर बघा असं छाटून घ्यायचं, कट करून टाकायचं बघा असं एक्स्ट्राचं उरलेलं कापड आहेत ना. तर बघा सुंदर असा फिनिशिंगमध्ये आपला हा एक पार्ट तयार झाला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पण पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. हे खालचा बघा सुईचा ठेवायचा आहे, वरचा उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू आहेत ना. तर आता या ठिकाणी बघा वरच्या साईडने आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला. सेम त्याच पद्धतीने हा पार्ट तयार करायचा आहे. पलटी करून एक दाब टीप द्यायची आहे, म्हणजे दोन्ही पण साईडने बघा व्यवस्थित आपल्या ज्या सरळ बाजू आहे ना प्रिंटेडच्या मेन फॅब्रिकच्या वरच्या त्या दोन्ही पण साईडला सेम दिसतील आपल्या. जी फिकट बाजू आहे ती आजच्या साईडने जाते कापडाच्या. अशा पद्धतीने बघा चारी पण साईडला आपण व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कापड आपण व्यवस्थित कट करून घेतलं, एकदम सारखं व्यवस्थित दोन्ही पण पार्ट व्यवस्थित आले पण आपले. तर आता अशा पद्धतीने आता आपली दोन्ही पण पार्ट रेडी झाले आहे. आता जे आपण बघा जे स्ट्रीप घेतल्या त्या डबल फोल्ड करायच्या आणि सरळ शिलाई मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. खूप सुंदर अशी ही साडी होती दिसायला. तुम्ही याचा फायनल लुक नंतर बघू शकता. तर आता या ठिकाणी बघा आता आपण याचे दोन भाग करून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा स्ट्रीप आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा, मध्यभागी सेंटर काढायचं आहे आणि सेंटरच्या कडेकडे दोन दोन इंचावरती मार्किंग करून या स्ट्रीप आहेत आपण जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा थोडंसं फोल्ड करायचे बघा आजच्या साईडने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची आहे चौकोनमध्ये. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पण पार्टला बघा आपण मार्किंग करून घ्यायची. दुसरी स्ट्रीप आहे ती बघा फोल्ड करून घ्यायची. चला तर या ठिकाणी बघा आपली आता ही स्ट्रीप आहे त्या जॉईंट झालेल्या आहेत. आता आपण जी पट्टी बघा कट करून घेतली होती ना, तर तिला आपण बघा एक बॉर्डरची पट्टी होती आणि एक साधा कापड होता लावेल ना, ते आपण जॉईंट करून घ्यायचे आहे व्यवस्थित, दोन्ही पण पार्ट व्यवस्थित, म्हणजे मागं पुढं होणार नाही.
मग दोन्ही साईडने आपण शिलाई मारून घेऊ. मग इथं शिलाई आपली मारून झाली आहे. थोडंसं कापड बघा साईडने उरलेलं आहे, ते कट करून टाकू आपण. आता या बॉर्डरने इतका छान लुक दिसतो ना शॉपिंग बॅगचा, तुम्ही बघू शकता. आता वरच्या साईडने आपण बघा थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं, डबल फोल्ड करून घ्यायचं. आणि जो पिशवीचा पार्ट आहे बघा तो सरळ ठेवायचा, जी पट्टी आहे ती आपल्याला उलटी ठेवायची आहेत. तर या ठिकाणी बघा आता आपली आहेत ना डबल फोल्ड करून शिलाई मारून झाली आहे. खालचा पार्ट आहे तो आपण सुईचा ठेवला आहे आणि ही पट्टी आहे ती बघा अशा पद्धतीने उलटी ठेवला आहे. आता आपण तिन्ही पण साईडनं बघा ही पट्टी आहेत ना व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची आहे. कॉर्नरमध्ये आपण सुई थांबवायची आहे. नंतर बघा दुसऱ्या पण कॉर्नरला तिथं सुई थांबवायची आहे अशी, आणि पिशवी फिरून घ्यायची अशा पद्धतीने बघा. आता इथं फोल्ड करून घ्यायचं. जर तुमची पट्टी वगैरे जर जास्त भरली तर कट करून घ्या मोजून तुम्ही. इथं बघा आपण फोल्ड करून इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता दुसरा पार्ट घ्यायचा आपल्याला बघा अशा पद्धतीने असा ठेवायचा आहे उलटा, तो सुद्धा पार्ट सेम त्याच पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. कॉर्नरमध्ये आपण शिलाई थांबून, म्हणजे आपले जे कॉर्नर आहे ते एकदम व्यवस्थित आहे. तिन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. जर जोड जोडताना थोडंसं कमी वगैरे पडत तुम्ही हलकीशी एखादी प्लेट घेऊ शकता बघा पट्टीला. बघा अशा पद्धतीने आपले आहेत ना शिलाई मारून झाली आहे. याला तुम्ही डबल शिलाई मारून घ्या व्यवस्थित. अशा पद्धतीने आपली बघा
आपली सुंदर अशी शॉपिंग बॅग तयार झाली आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी बघा टाकाऊपासून टिकाऊ किती सुंदर अशी आपली ही शॉपिंग बॅग पिशवी तयार झाली आहेत. मार्केटला भाजीपाला वगैरे आणण्यासाठी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवले आहेत. याचा लुक पण तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि जे आपण बॉर्डर लावले आहेत त्याच्यामुळे त्या खूपच सुंदर लुक आला आहेत आणि खूप मोठ्या साईजची झाली आहेत. हे तुम्ही बघू शकता. तर तर मग बाय सगळ्यांना, धन्यवाद.